अध्यक्ष महोदय ही लक्षवेधी खूप महत्त्वाची आहे माझ्या मतदारसंघातील सिनामाळा उपसा सिंचन योजना जी सत्तावीस पाच दोन एकोणीसशे चौऱ्याण्णवला तिला मंजुरी मिळाली चोपन्न कोटी रुपयाची आणि पंच्याण्णव शहाण्णवला काम प्रत्यक्षात सुरुवात झाले दोन हजार पाचला काही अंशी ही योजना सुरू झाली आणि मग त्यानंतर पहिली सुप्रमा तेवीस नऊ दोन हजार अकराला तीनशे कोटी रुपयाची होती दुसरी सुप्रोमा चार दहा दोन हजार सतराला सहाशे तेवीस कोटी रुपयाची होती आणि एकूण लागवडीखालील क्षेत्र चोवीस हजार पाचशे पन्नास हेक्टर होतं त्यासाठी चार पॉईंट पंच्याहत्तर टी एम सी पाणी त्यासाठी आपण रिझर्व केलं आहे त्यातील आज सिंचनाखालील क्षेत्र सोळा हजार एकशे एक्कावन्न आहे आणि तूट जी आहे ती आठ हजार तीनशे नव्याण्णव आहे आणि आवर्षण तालुका आहे दुष्काळग्रस्त आणि मग अशा परिस्थितीमध्ये ती तूट भरून काढणं आणि मुख्य गोष्ट अशी आहे की याच्यासाठी नऊशे चोपन्न हेक्टर भूसंपादनाचा विषय त्या ठिकाणी होता आत्तापर्यंत सातशे आठ हेक्टर भूसंपादन आहे आणि दोनशे शेहेचाळीस हेक्टर भूसंपादन होणं अजून बाकी आहे आणि मग आपल्या उत्तरात देखील दिलं आहे आणि मग काही कामं बाकी आहेत जी मोडली जाधववाडी सोलनकरवाडी ही झाल्यानंतर अठराशे पस्तीस हेक्टर पण अजून पुन्हा त्या ठिकाणी पावली खाली येण्याची त्या ठिकाणी प्रोसेस सुरू आहे ही योजना त्या ठिकाणी दोन हजार पाचला सुरू झाली आणि आज दोन हजार पंचवीस आहे ह्याच्यासाठी जे उपसा सिंचनसाठी मंत्री महोदय ज्या मोटर वापरल्यात त्याला वीस वर्षाची लाईफ दिली होती आणि ती लाईफ संपली आहे ज्या मोटराने आपल्याला पाणी साडेचारशे ते पाचशे क्युसेक्स देणं अपेक्षित होतं ते आज तीनशे क्युसेक्स पाणी देत आहेत त्याच्यामुळं आम्हाला आवर्षण क्षेत्रामध्ये पाणी पुरेसं मिळत नाही आणि सातत्यानं त्या मोटरांचा ट्रबल होतोय बंद पडतात घोटाळे होते आणि त्याच्यामुळं खरं तर हे योजना त्या ठिकाणी खूप सुंदर आहे परंतु शेवटच्या माणसापर्यंत पाणी पोहोचवताना खूप त्रास झाला गेल्या वर्षी आणि म्हणून ह्या मोटरा दुरुस्त कराव्या ह्यासाठी बऱ्याच वेळा प्रयत्न झाला परंतु आता त्या वीस वर्षी लाईफ संपल्यामुळं नवीन मोटर सगळ्या आणि सहा किलोमीटरची रायजर लाईन पूर्वी ती जमिनीच्या आतून आहे आता ती वरून घेणे हा कारण ह्या ज पाईपलाईन आता कुजून गेली आहे बरंच करोजन झाले बरेच वर्षे वीस वर्ष झाले आहेत मातीत आहे त्यामुळं सातत्यानं लिकेज होत आहेत आणि घोटाळे होत आहेत आणि शेतकऱ्याला पाणी मिळत नाही तर ही सहा किलोमीटरची लाईन आणि हे ह्याच्यासाठी तिसरी सुप्रमा त्या ठिकाणी आपल्याकडं प्रस्तावित केली आहे एकशे दहावी मीटिंग झाली आणि ते सुप्रमामध्ये काही त्रुटी काढल्यात आणि मग ह्याचबरोबर आमची मुख्य मागणी अशी आहे की ह्या तिन्ही सुप्रमा आता तिसरी सुप्रमा आपल्या इथे यामध्ये आपल्याला तुळशी म्हणून गाव आहे माझ्या मतदारसंघातलं फक्त दोनशे तेवीस तीस किलोमीटर तीस मीटर दोनशे तीस मीटर फक्त अंतर आहे जे त्या ठिकाणी पीडीएन टाकायचे आहे आणि त्या गावाचा पाण्याचा प्रश्न मिटतोय त्या गावची मंत्री महोदय अवस्था अशी आहे त्या गावात चारशे पाचशे पोरं येतात ज्यांची लग्न होईना आहेत का तर गावाला पाणी नाही कोरडं गाव आहे आज त्या ठिकाणी त्या पोरांच्या साहेब त्या विषय तर मांडू द्या त्यासाठी तर त्या ठिकाणी पाणी देणं आवश्यक आहे आणि फक्त दोनशे साठ मीटरचा विषय आहे दुसरं साहेब बावी गाव आहे बावी गावामध्ये दोन हजार चार साली शंभर टक्के मतदान एकाच बाजूला झालं होतं एकही मतदान विरोधात गेलं नव्हतं का तर पाणी आलं पाहिजे ह्या गावाला परंतु आज देखील दोन हजार पंचवीस आलं एकवीस वर्ष झाली त्या जा गोष्टीला अजून त्या ठिकाणी पाणी पोचलं नाही आणि फक्त अठराशे पन्नास मीटर त्या ठिकाणी काढायचं राहिलंय आणि परितेवाडी गाव आहे सतराशे ऐंशी मीटर राहिले आज कुर्डू असेल पिंपळकुटे असेल आंबड असेल अंजनगाव खिलोब असेल गोटीचा काही वरचा भाग असेल ह्या सात गावाचा प्रश्न आणि उजव्या डाव्या बाजूला पाणी आहे आणि आपल्या उत्तरात दिलंय की त्या ठिकाणी लाभ क्षेत्रातली तूट त्याची तपावत येते परंतु ही लाभ क्षेत्रातलीच गाव आहेत त्या काळातल्या त्या नेते मंडळींनी ही गावं जर घेतली असती तर ही आज प्रश्नच निर्माण झाला नसता त्या लोकांनी केलेल्या चुकीमुळे आज आम्हाला त्या ठिकाणी ही गोष्ट करावी लागते माझी विनंती आहे मंत्री महोदयांना कि ह्यामध्ये ह्या, ह्या सात गावाला खास बाब म्हणून मी आपल्याकडं त्या ठिकाणी मंत्री महोदय वारंवार आपला पाठपुरावा केला आपल्याला पत्र दिलेत चोवीस मार्च दोन हजार पंचवीसला ला शासनाने शासनाकडे त्या ठिकाणी सगळा प्रस्ताव रीत सर आपल्या कार्यालयात आलाय तर आमची विनंती आहे की खास बाब म्हणून ह्या सात गावाचा समावेश करावा आणि ह्यासाठी लागणाऱ्या अठ्ठावन्न कोटीची तरतूद ह्या तिसऱ्या सुप्रमामध्ये त्या ठिकाणी करावी आणि मग ही सुप्रमा त्या ठिकाणी झाल्यानंतर आमच्या ह्या गावाचा प्रश्न मिटल आणि पाण्याचा प्रश्न मिटेल तर माझा आपल्याला स्पेसिफिक प्रश्न एवढाच आहे की आपण यांना तात्काळ मंजुरी देणार का हे सुप्रमा तिसरी आहे हिला त्या ठिकाणी एकशे दहाव्या मीटिंग मध्ये काही त्रुटी काढल्या पूर्ण करून आपण तात्काळ त्याला मंजुरी देऊन आणि भूसंपादनासाठी जे पैसे उर्वरित देणं बाकी आहे त्या शेतकऱ्याला वीस वर्षानंतर आज पैसे वाट बघतायत तर ते कधी मिळणार एवढे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत मान्य मंत्री मोदय अध्यक्ष मोदय सीनामाडा प्रकल्प जो आहे तो खरं म्हणजे त्या भागातील विशेष करून दुष्काळी भागाला पाणी देण्यासंदर्भात त्यावेळी दोन हजार पाच साली प्र, त्या प्रत्यक्ष प्रकल्प कार्यावी झाला आणि कालव्याची लांबी काही फार नाही आहे मला वाटतं चार किलोमीटरपर्यंत कालवा आहे साडेचारशे किशेक्सनी पाणी वाहन क्षमता आहे पण अध्यक्ष महोदय खरं म्हणजे ही जी आता मागणी सन्मान्य आमदार मोदय करतायत ही त्या प्रकल्पाच्या बाहेरची गावं आहेत अन कमांडची आहेत जी पळशी वगैरे तुम्ही जे नाव सांगितले आपण आणि साधारण अध्यक्ष महोदय Uh, मूळ जे कार्यक्षेत्र मूळ जे क्षेत्र आपण लाभ क्षेत्र होतं त्यामध्ये अद्यापही जवळजवळ सहा हजार दोनशे साधारण हेक्टरची तूट भरून काढण्याची अजून आपल्याला आवश्यकता आहे तर अध्य अध्यक्ष याच्यामध्ये सन्मान्य सदस्यांनी मागणी केली ती खरं म्हणजे महत्त्वाचीच आहे यामध्ये या, या दुष्काळी भागाला पाणी देण्याकरता एका पर्यादा आमच्यासमोर दिसतोय की जे सिनेमाहाड आता साडेचार टी एम सीचं पाणी येत आहे क्षमता आहे पण त्यामधून जर ओवरफ्लोचं पाणी आपल्याला जर मिळालं तर ते ओवरफ्लोचं पाणी ह्या देण्या देण्यासंदर्भात आपण निश्चितपणे विचार करू की ज्यामध्ये द्या पाणी द्यायलाच पाहिजे आग्रक्रमानं पाणी जवळून चाललं आहे केवळ ते लाभ क्षेत्रात आहे नाही ही हा चर्चा मुद्दा नाही आहे पण त्या गावांना पाणी दिलं पाहिजे अशा प्रकारचा मी निर्णय करतो आहे दुसरा जो दोन तीन गावं जी आहेत त्याला उपसा सिंचन योजना करून द्यावं लागणार आहे विशेष करून हे तर पिढ्याने पाणी जाईल आहे पण हां पण जे उपसासिंचन कोणी दोन तीन गावाचा पण मुद्दा राहिलेला आहे तर त्याला साधारण अपेक्षित खर्च आमच्या अधिकारी सांगत आहेत की अठ्ठावन्न कोटी रुपये काही त्याला अपेक्षित खर्च आहे पण त्याचा मी एकदा फेर आढावा घ्यायला सांगितला आहे कारण इतका खर्च अपेक्षित इतका खर्च येणं आवश्यकता नाही आहे आपल्याला फायनान्शियली व्हायबिलिटी कारण छोट्या आर्थिकदृष्ट्या ते व्हायबल दिसलं पाहिजे परंतु शेतकऱ्यांना पाणी देण्यासंदर्भात काही शासनाला काही अशी कुठली व्हायब्रिटीचा प्रश्न नाही आहे आग्रक्रमानं पाणी दिलं पाहिजे शासनाची भूमिका आहे निश्चितपणे त्या गावांना त्या बाबतीमध्ये स्वतंत्रपणे त्यालाही सिंचन योजना करून खरं म्हणजे प्रस्ताव असा होता अध्यक्ष महोदय की त्या भागातील जी गाव गाव लोकं आहेत त्यांना जर आम्ही परवानगी दिली तर त्या कालव्यावरून ते व्यक्तिगत लिफ्ट करू शकतील का आणि ज्या वॉटर बॉडीज तयार झालेल्या आहेत तिथे तर त्या त्यांनी भरून घ्याव्यात असा एक पर्याय आहे तर आपण सुचवा आम्हाला काय त्याच्यामध्ये पर्याय असेल तो आपण तो स्वीकारू आणि तिसरा मुद्दा जो आहे की जे भूसंपादनाचे पैसे राहिले आहेत जो अठ्ठ्याण्णव कोटी रुपये राहिलेले आहेत त्यामध्ये एक सव्वीस कोटी रुपये ह्या वर्षी आपण दिलेत वरील खरं म्हणजे इतकी रक्कम राहणं उचितच नव्हतं पाच साली झालेला प्रकल्प आहे भूसंपादन केव्हा झालं आहे अजून आपण पैसे देऊ शकत नाही ही काही गोष्ट बरोबर नाही तर आमचा प्रयत्न आहे की ह्या वर्षामध्येच जास्तीत जास्त डिसेंबरच्या पुरवणी मागण्यामध्ये अंतर्भाव करून ही सगळी रक्कम आपल्याला शेतकऱ्यांना देता आली पाहिजे ही शासनाची शासनाची भूमिका आहे आणि म्हणून मला वाटतं आणखीन काही याच्यामध्ये करण्या करण्याची आवश्यकता असेल तर सन्मान्य आमदार महोदय म्हणत असतील तर या अधिवेशनानंतर आणखीन त्याच्यामध्ये काही आपल्या सूचना असतील तर जरूर त्याचा आपण बैठक घेऊन विचार करू नाही आता झालं ना त्याने बैठक घेऊन म्हटल्यावर झालं ना मंत्री मोदय आज आता आपलं शहाण्णव टक्के उजनी धरण भरलंय आणि एकवीस हजार क्युसेक्स पाणी नदीतनं जाते एक लाखापर्यंत गेलंय आणि ह्याच्यासाठी विशिष्ट ह्या तुळशी गावाला तळी आहेत बावीला ते ही फक्त भरून दिली तरी आमचं काम मागतंय आपण सकारात्मक उत्तर दिलं त्याबद्दल धन्यवाद चला लक्ष्मीजी क्रमांक दोन नाही ना, प्लीज प्लीज पाणी जे आहे दाखवलेलं आहे सर्वांना न्याय द्यायचा जेवढं पाणी आपल्याला फ्लोरी देता येईल आता जिथं वॉटर बॉडी पाजर वगैरे पुरी बांधलेले आहेत ते निश्चितपणे भरून देण्याच्या सूचना देण्यात यायची चला रोहित